हे कशासाठी महापुरुषाची जयंती आहे? बरं भाऊ, तुझं झालं का साऊंडवाले भाऊ? जमलं ना आता? जमलं. साऊंडवाल्यासाठी थोड्या टाळ्या वाजवा, जोरदार साऊंड सर्व्हिस आहे. मग अकरमास असो, तेरवी असो, लग्न असो, का तिसरा दिवस असो, का 14वी असो, भाऊचा साऊंड ठेवा. नाव सांगा. येडणे डेकोरेशन तारसा, टाळ्या वाजवा भाऊसाठी. सुंदर साऊंड सर्व्हिस. म्हणून आज प्रबोधनाचा कार्यक्रम संत जगनाडे महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने. आणि कसे होते संत जगनाडे महाराज? अरे संत तुकाराम महाराजाच्या कीर्तनामध्ये संत जगनाडे महाराज बसायचे, म्हणून संत शिरोमणी संत जगनाडे महाराज झाले. आणि कसे झाले?
संतूने कर्तव्याने
अरे संतुजे कर्तव्याने
जन्माशी उद्धारीने, हो संतूने कर्तव्याने जन्माशी उद्धारीने, तुकोबाच्या संगतीने तुकोबाच्या संगतीने संताजी संत झाले हो, तुकोबाच्या संगतीने संताजी संत झाले हो, संतूने कर्तव्याने जन्माशी उद्धारीने, संतूने कर्तव्याने जन्माशी उद्धारीने.
ओ चाकण खेडेगावी,
ओ चाकण खेडेगावी,
संत शिरोमणी महाराजांचा जन्म अरे पुणे मध्ये चाकण या वस्तीमध्ये झाला बाबू.
चाकण खेडेगावी कायवाळे कुटुंबात हो, चाकण खेडेगावी
जगनाडे कुटुंबात
सदाचारी कृपा त्याची हो, सदाचारी कृपा त्याची, वृत्ती आजारवीने, संतूने कर्तव्याने जन्माशी उद्धारीने, संतूने कर्तव्याने जन्माशी उद्धारीने.
संत तुकाराम महाराज आणि संत जगनाडे महाराज. अरे जे जगनाडे महाराज संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये बसायचे, म्हणून ते बाबू संत श्रीमुनी संत जगनाडे महाराज झाले. अरे एवढ्या मोठ्या संताचा जन्म अरे 8 डिसेंबर 1624 रोजी अरे पुणे या शहरात चाकण या गावी झाला. अरे बाबू आज आनंद वाटते बाबू या महापुरुषांची अरे 389वी जयंती, 399वी. तरी बाबू आज त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी होते. बरं काय त्यांची जयंती पुण्यतिथी किती वर्ष झाले बाळांनो?
पुण्यतिथी 395
399. 399 वर्ष पूर्ण झाले तरी जयंती.
जयंती.
आणि आपली काका फक्त तेरवी. की रघुपती राघव
हो रघुपती राघव राजा राम, 13 दिवसात जेवायचं काम. रघुपती राघव राजा राम, 13 दिवसात जेवायचं काम.
हे संत महापुरुष अरे समाजासाठी झटले. कोणासाठी?
समाजासाठी.
समाजासाठी झटले, म्हणून त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी होते.
हो.
आणि आमच्या बापाची ना आमच्या आजाची फक्त तेरवी आणि नाही तर तिसरा दिवस.
हो.
14वी झाली तर रामटेकच्या तलावात राख, 14 दिवस बुडा खंडा. कारण की हे लोक समाजासाठी झटले म्हणून यांची जयंती ती पुण्यतिथी. आणि आम्ही फक्त आपला घरचाच विचार केला म्हणून बाबू आज समाजासाठी जतन आवश्यक आहे. अरे तुकडोजी महाराज ग्रामगीतेमध्ये मांडतात, अरे समाज ऐशा चालीरीती, अरे जुगारुण्या जावे हातो हाती आणि करावे समाजात नवनिर्मिती तुकड्या दास म्हणे.
तुकड्या दास
ते होते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज बाबू. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की कडे हो
संत समागम साधा,
ज्या संताची जयंती ती आहे बाबू आज. की कडे हो
संत समागम साधा,
कडे हो
संत समागम साधा गडे हो, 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 संत समागम साधा.
म्हणून बाबू आज संत महापुरुष संत जगनाडे महाराज, अरे संत तुकाराम महाराज, संत शिरोमणी जगनाडे महाराज, अरे राष्ट्र संत तुकडोजी महाराज, संत कर्मयोगी गाडगे बाबा, अरे संत रविदास महाराज, अरे संत सखू माता, संत मंजुळा माता, संत जनाई.
जना हो सकळ सुखाचा आगर तोची, सकळ सुखाचा आगर तोची, तोडाही भव बाधा गडे हो, तोडाही भव बाधा गडे हो, संत समागम साधा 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 गडे हो, संत समागम साधा.
आजचा कार्यक्रम बाबू तुमच्या फेसबुक लाईव्ह सुरू आहे माझा, आणि जे लोक बाबू फेसबुक वरून घरून पाहत असेल मी त्यांना सुद्धा विनंती करतो की शेअर होऊ द्या कार्यक्रम आणि कृपया फॉलो करा पेजला.
तुकड्या दास मने अनुभव ध्याना,
तुकड्या दास म्हणे
अनुभव ज्ञाना, साधा निर्माण साधा गणे हो, साधा निर्माण साधा गणे हो, संत समागम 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 साधा.